मिरज शहरात गुंडांच्या टोळीचा धुडगूस, टोळी युद्धातून गाड्यांची तोडफोड. मिरजेतील गुंड प्रथमेश ढेरे याच्या घरावर सौरभ पोद्दार व पिट्या भोरे टोळीचा हल्ला. मिरज शहरात गुंडगिरी करणाऱ्या गुंडांना पोलिसांनी रस्त्यावर चोपले. काल रात्री मिरज शहरात टोळी युद्धातून प्रथमेश ढेरे व पिट्या भोरे यांच्यात असलेल्या एकमेकाच्या वादातून सौरभ पोद्दार, पिट्या भोरे, कुणाल वाली, वंशवाली, धीरेंद्र पालेकर, अनुप काळे यांच्या टोळीने हातात तलवारी व कोयता असे धारदार शस्त्रे घेऊन दहशत माजवीत अनेक गाड्यांची तोडफोड करून दहशत माजविण्याचा प्रयत्न केला. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या प्रथमेश ढेरे याच्या घरावर गुंडांनी दगड व विटांचा मारा करून जोरदार हल्ला चढविला. सौरभ पोद्दार व पिट्या भोरे टोळीचा धुडगूस सुरू आहे अशी माहिती मिळाल्यानंतर मिरज पोलिसांनी गुंडांना ताब्यात घेऊन जाग्यावरच चांगला चोप दिला. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून याबाबतची फिर्याद प्रतिभा सुरेश ढेरे यांनी दिली आहे. काल रात्री 8 वाजण्याच्या सुमारास प्रथमेश ढेरे यांच्या घरातील कुटुंबीय TV पाहत होते. यावेळी घराच्या बाहेरून मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज आला म्हणून घराच्या गच्चीवरून खाली पाहिले असता 5 ते 6 जण आरडाओरडा करत होते. त्यामध्ये सौरभ पोद्दार, पिट्या भोरे, कुणाल वाली, वंशवाली, धीरेंद्र पालेकर, अनुप काळे हे त्यांच्या हातात धारदार तलवारी व कोयते घेऊन पिढी कुठे आहे, त्याला बाहेर काढा, त्याला सोडत नाही, पिट्याभाई आलेला आहे, आज सौर्या पण बरोबर आहे, पिढी व त्याच्या गँगला सोडणार नाही असे मोठमोठ्याने आरडाओरडा करीत घराकडे आले. यावेळी घरासमोर लावलेल्या गाडीला लाता घालून गाडी खाली पाडली. प्रथमेश ढेरे याच्या घराकडे दगड व विटा फेकल्या. तोपर्यंत खाली येऊन घराचा दरवाजा बंद करीत असताना दरवाजावर लाथा मारून घराचा दरवाजा तोडून जबरदस्तीने घरात घुसून पिढी कुठे आहे असे म्हणून सर्वांना धक्काबुक्की केली. प्रथमेश ढेरे यांच्या घरातील सदस्यांची गैरवर्तणूक केल्याचे तक्रारीत म्हणले आहे. जोरजोरात वादविवाद सुरू असताना भोरे याने तुम्हाला जिवंत सोडतच नाही म्हणून जीव घेण्याच्या उद्देशाने त्याच्या हातातील तलवारीने वार करण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी गुंडांच्या टोळीने प्रथमेश ढेरे याच्या घराच्या खिडकीच्या काचा फोडल्या. त्यासोबत गल्लीतील घराच्या बाहेर लावलेल्या 10 ते 12 मोटरसायकल तलवारीने मारत, लाता घालत त्यांचे नुकसान करून घराजवळ राहणाऱ्या जीनत सय्यद यांच्या घरावर दगडफेक करून मोठमोठ्याने आरडाओरडा करून कोणी मध्ये पडला तर जिवंत सोडणार नाही म्हणून धमक्या दिल्या व दहशत निर्माण केली. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांनी घराचे दरवाजे बंद केले. तसेच आजूबाजूची दुकाने देखील बंद झाली.
याचवेळी गल्लीतील शशिकांत कुंभार, अजित ढेरे, प्रभाकर हिरेमठ, पंडित कोरे, विनायक हलवाई, शाहिद उगारे, रफिक उगारे, केदार स्वामी, अश्विन पाटील, मंजुळा डोने, रोहित येलुरे यांच्या घराबाहेर लावलेल्या मोटरसायकलवरील तलवारीने मारून लाता घालून त्यांचे देखील नुकसान केले आहे. दहशत निर्माण करणाऱ्या गुंडांची टोळी सौरभ पोद्दार, पिट्या भोरे, कुणाल वाली, वंशवाली, धीरेंद्र पालेकर, अनुप काळे यांच्या विरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.